सुद्धा भेटतो. कारण कोण जाणे कोणा घडे उपासना. आजकाल लोकांची <coughs> म्हणजे सर्वांची जी स्थिती झाली पाहण्याची, वस्त्र बाह्यरंगाने आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला पाहतो ना त्यावेळेस तो माणूस कळत नाही, अंतरंगामध्ये जायचं आणि अंतरंग ओळखतात ते संत, अंतरंग ओळखतो तो साधू. मग माऊली या ठिकाणी सांगतात की कापूर आहे, अस्तित्व दोन्हीकडे नष्टच होणार आहे. मग टाळ वाजून मरण्यापेक्षा दारू पिऊन मेलेलं काय वाईट आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
काय वाईट आहे? चांगलं करायचं तेही मरणार आहे, वाईट करणार आहे ते बी मरणार आहे. मग चांगलं कशासाठी करायचं? खरं सांगू,
तुका म्हणे कमरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे.
आ तुका म्हणे कमरनेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे का मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. तुका म्हणे एका एकदाच मरावं लागतं, एकदाच जगावं लागतं, आणि त्याच्या मधलं जे पान असतं त्याला आयुष्य असं म्हणतात. पण <coughs> मेल्यानंतरही ज्यांची कीर्ती मागं राहती ते संत.
मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे, मरणादी सावध व्हावे.
जय हो.
कीर्ती
मरणाधी सावध व्हावे. माझे जगद्गुरु तुकोबाराय मरणाच्या अगोदर, देह ठेवण्याच्या अगोदर म्हणताच येणार नाही मरण म्हणजे काय. मरणा अगोदर माणसाचं मन मेलं की माणूस मरतो महाराज. एखाद्या गोष्टीमध्ये जर माणसाचं खच्चीकरण झालं तर त्या ठिकाणी तो माणूस जिवंत असताना सुद्धा मेल्यासारखा असतो. एक वाक्य मी वाचलंय कुठेतरी, ते तुम्हाला सांगते. एखाद्याची स्तुती करताना एखाद्याची स्तुती करताना विचार करू नका, अमाप अशा प्रकारची स्तुती करा. एखाद्याची स्तुती करताना, एखाद्याला चांगलं म्हणताना तुमच्याकडे जेवढे चांगले शब्द आहेत तेवढं चांगलं म्हणताना वापरा, परंतु एखाद्याची निंदा करताना हजार वेळेस विचार करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग ज्यावेळेस आपला देह ठेवतो आपण, ज्यांनी टाळ वाजवलेला असतो, भगवंताचं नामचिंतन केलेलं असतं, त्यावेळेला माझा भगवान परमात्मा असे दोन्ही हात जसं आपण बाळाला घेतो ना तसे दोन्ही हात फैलावतो आणि सांगतो की माझ्या कुशीमध्ये माझ्या लेकराचा आज जन्म झालाय. ज्यावेळेस आपण मरतो त्यावेळेस भगवंताच्या दारामध्ये आपला जन्म होतो. तुकोबारायांना संकेत दिला भगवंताने, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गगनी झळकला, गरुडावर
माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. जगद्गुरु तुकोबाराला आनंद झाला महाराज, कारण जगद्गुरु तुकोबारायांना माहिती होतं मी माझ्या जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण सोडून दुसरं काहीच केलं नाही. काय नो हे केले एका चिंतिता विठ्ठले. जगद्गुरु तुकोबारायांना माहित होतं मी भगवंताची सेवा करून सेवा केल्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही, म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना आनंद झाला की माझा पांडुरंग परमात्माला स्वतः घ्यायला आलाय. ज्यावेळेस आपण मरणाच्या दारावर असतो त्यावेळेस भगवान पांडुरंग परमात्मा जे भक्ती करतात त्या भक्ताचं अंतकरणातलं जे मन आहे, जो आत्मा आहे, तो असा अलगद बाळासारखा उचलून घेतात, आपल्या काखेमध्ये घेतात, जसं लहान लेकराला आई घेते. ही भक्ती केल्याचे परिणाम आहे. आणि दारू पिऊन वाईट वागून जर मरण, मरण तर सर्वांनाच आहे, मरण जर आपण वाईट वागून मरण जर आलं तर ज्याप्रमाणे उंदीर आणि मांजर सर्वांच्या परिचयाचं उदाहरण आहे, मांजर ज्याप्रमाणे उंदरावर झेप घालते त्याप्रमाणे काळ आपल्यावर झेप घालतो. केव्हा? जर भगवंताचं नामचिंतन केलं नाही तर. मग जर जगायचं असेल तर कापरासारखं जगा ना. आयुष्य थोडंच आहे पण मग अनमोल आहे आणि आपल्याला तरी किती काय, क्षणभंगूर नाही भरवसा, क्षणाचा सुद्धा भरवसा नाही. हे पहा, आपण म्हणतो मी हे करणार ते करणार, आयुष्यात हे करायचं राहिलं ते करायचं राहिलं, काहीच नसतं राहिलेलं शिल्लक, फक्त भगवंताचं नामचिंतन शिल्लक राहिलेलं असतं.
म्हणून कापराचा दृष्टांत या ठिकाणी दिलाय. जसं कापरालाही नष्टत्व येतं, कापरालाही संप येतो, त्या ठिकाणी ज्ञानोबाराय सांगतात मला आता अहम ब्रह्मास्मी पदाचा बोध झालाय. आणि तो बोध झाल्याच्या नंतर अहम ब्रह्मास्मी पदाचा बोध झालाय, मीच ब्रह्म आहे याचा बोध झाला, परंतु ब्रह्मभावही भगवंतामध्येच विलीन झाला. म्हणून कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैशी. मी ब्रह्म आहे, मीच देव आहे, हा सुद्धा गर्व असतो, हा सुद्धा गर्व असतो. या पदाला पोहोचल्याच्या नंतर सुद्धा माणूस गर्विष्ठ होतो. तर आपले आपली वासना, आपलं मन कुठंच नाही, आपण कुठेच नाही, त्या ठीक त्या यादीत आपलं नावच नाहीये. म्हणून कापूर ज्याप्रमाणे आपलं आयुष्य संपवतो त्याप्रमाणे माऊली म्हणतात की माझ्या जीवनामध्ये मी ब्रह्म आहे, मी आणि ब्रह्म याच्यातलं फक्त मी शिल्लक राहिलं नाही, फक्त ब्रह्मच शिल्लक राहिलं. मी कुठं गेलो मला माहित नाही. ठाईच मुरला अनुभव कापुराच्या वाती उजळल्या जाते, ठाईची समाप्ती झाली, ती समाप्तीच कुठं झाली हे मला माहित नाही, परंतु आता शिल्लक मात्र राहिलं एक, ते म्हणजे ब्रह्म, एकमेवाद्वितीयम ब्रह्म. आणि दुसरी गोष्ट जर सांगायची झाली या ठिकाणी मला सांगा, एक आणि एक किती? दोन. एक वजा एक किती? आ? एक वजा एक शून्य. मग ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये एकातून एक, एकातून एक मी वजा केलं, शून्य राहिलं, तेच ब्रह्म आहे. विठ्ठल विठ्ठल. मग मी शून्य असल्याच्या नंतर माझ्यातला अहमपणा त्या ठिकाणी संपला. मीच नाही त्या ठिकाणी, मीच नाही तर बाकीची वस्तूच नाही, मीच नाही तर बाकीची वस्तू या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस ज्ञानोबाराय सांगतात, सिद्धांताचा उल्लेख ज्यावेळेस ज्ञानोबाराय सांगतात की मी मोक्षाच्या मार्गावर, मोक्षाच्या सीमेवर, मोक्षाच्या रेषेवर आत्ता, या अभंगाचं तिसरं
मोक्ष रेखे आला भाग्य विनाटला, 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 मोक्ष रेखे मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, मोक्ष रेखे आला भाग्य विनटला, मोक्ष रेखे आला भाग्य विनटला. साधू संगीला हरी भक्त, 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 हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी हरी मुखे हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे
मोक्ष रेखे आला भाग्ये विनटला. मोक्ष रेखे आला, मी आता मोक्षाच्या मार्गावर आहे. आणि का आहे तर संतांनी मला आपलंसं केलं, साधूंनी मला आपलंसं केलं, म्हणून मी मोक्षाच्या मार्गावर आहे, म्हणून मी मोक्षाच्या मार्गावर आहे असं ज्ञानोबा सांगतात. मोक्ष तर मला प्राप्त झालाच, त्या मार्गावरती मी जर आहेच, मी त्या बाउंड्रीवर तर आहेच, पण कोणामुळे आहे? संतांचा बोध झाला त्याच्यामुळे, साधूंनी मला आपलंसं केलं म्हणून. हे पहा, एखादं जर शिकणारं व्यक्तिमत्व असेल, एखादं जर शिकणारी विद्यार्थिनी असेल आणि आपण तिला म्हटलं ना तुला टाळच वाजवता येत नाही, ती म्हणेल हा टाळ तुम्ही, बरोबर आहे की नाही? पण प्रोत्साहन दिल्याच्या नंतर तिला पण आनंद येतो शिकायला. आणि माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो, आयुष्यभर. प्रत्येक माणूस हा अभ्यास करण्यासारखा आहे, कारण तो भगवंताने बनवलेला आहे, आपण बनवलेला नाहीये. आणि भगवंताने बनवलेल्या वस्तूला, भगवंताने बनवलेल्या व्यक्तीला त्याच्यामध्ये काहीतरी विशिष्ट गुण असतो म्हणजे असतो. <coughs> मला एक सांगा, उकंडा सगळ्यांना माहिती आहे? उकंडा, उकिरडा म्हणतात शुद्ध भाषेत, उकंडाच म्हणते मी सध्या. उकंडा सर्वांना माहिती आहे. उकंड्यामध्ये काय असतं? गुलाबाचे फुलं. मग काय असतं? काय असतं बोला ना? कचरा असतो. काय असतं? <coughs> कचरा असतो. आपण उकंड्याकडे पाहताना, उकिरड्याकडे पाहताना कचरा या दृष्टीतूनच पाहतो त्या ठिकाणी सगळं टाकले गेलेल्या वस्तू आहेत, बरोबर आहे. परंतु एखादी जर अनुभवी व्यक्ती, साठ पासष्ट वर्षाची व्यक्ती जर त्या ठिकाणावरून चालली आणि तिचं कदाचित लक्ष त्या उकंड्याकडे गेलं तर त्या अनुभवी माणसाला, अनुभवी आजीबाईला त्या उकंड्यामध्ये सुद्धा भाकरीचा तुकडा नजरेस येतो. कारण का, वाईटमध्ये चांगलं पाहण्याची सवय लागली आहे. वाईट असतं पण त्यामध्ये चांगलं पण असतं. मग दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले, चोवीस गुरु केले. जो जो जयाचा घेतला मी गुण, फक्त गुणच घेतला. विठ्ठल विठ्ठल चोवीस गुरु दत्तात्रयाने केले, परंतु गुणच गुणाचा संग्रह केला त्यांच्या, गुण घेतला, आपल्याला जे पाहिजे ते घेतलं. देणारे सर्वच असतात, पाप पापही असतं, पुण्यही असतं, पण आपल्याला काय घ्यायचं असतं हे आपल्या हातामध्ये आहे. आपली झोळी कशी आहे हे महत्वाचं आहे. आपली झोळी जर स्वच्छ नसेल, आपली झोळी जर फाटलेली असेल, देव दे देव लागला द्यायला <laughs> काय पदर नाही घ्यायला, असं नको व्हायला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग ज्ञानोबाराय म्हणतात की माझ्या जीवनामध्ये मला साधूंनी आपलंसं केलं म्हणून मी या ठिकाणी आहो. संतांचे साधूंचे माझ्यावर उपकार आहेत म्हणून मी या ठिकाणी आहे. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार,
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
मज निरंतर जागविते, मज निरंतर जागविते, काय द्यावी त्यासी व्हावे उतराई, काय द्यावी त्यासी व्हावे उतराई.
माझ्या निरंतर जागविते, माझ्या निरंतर जागविते, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय सांगू आता उपकार मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. तुकोबाराय सांगतात की संतांना देण्यासाठी माझ्याकडे काही नाहीये, फक्त जीव आहे, आणि तो पण जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, त्याचं चिंतन करण्यासाठी दिलाय आणि संतांनी सुद्धा तेच सांगितलंय. म्हणून हा जीव दान करण्याचा मला अधिकार आहे, तो माझा नाहीये पण तो दान करण्याचा मात्र अधिकार आहे. <coughs> म्हणून मोक्षाच्या सीमेवरचा जो साधक असतो, हे पहा, <coughs> समजा बारावी झाल्याच्या नंतर पुढे काय करायचं, डिग्री केली, काय केलं, काही पण केलं तरी पण कुठेतरी माणसाला थांबावं लागतं. कडाक्याचं भांडण झालं तरी पण कुठेतरी थांबावंच लागतं. एक पाऊल माणसाला मागं या यावंच लागतं, आणि मागं जर नाही आलं तर पुढचे सूत्र बिघडतात. मग काय होतं माहिती का, आयुष्याची या सूत्र बिघडतात, माणसाचं आयुष्यच बिघडून जातं. मग ज्ञानोबाराय म्हणतात माझ्यावर संतांची कृपा आहे, माझ्यावर साधूंची कृपा आहे, परंतु ती कृपा मी कशाच्या बळावरती केली, प्राप्त कशाच्या बळावरती केली? तुम्ही म्हणता खरंच ज्ञानोबाराय कृपा करतात का? आमच्यावर तर कधी झाली नाही. माझ्या मुक्ताबाई सांगतात, मजवरी कृपा करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, मजवरी कृपा करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वपाट ब्रह्मदोरा, विश्वपाट ब्रह्मदोरा, मजवरी कृपा करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, मजवरी कृपा करा. माझ्या मुक्ताबाईला सुद्धा ज्ञानोबारायांची कृपा हवी अशी वाटते. म्हणून ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, जी माझ्या तुमच्यावरची कृपा आहे, तुमच्यावर माझ्यावर जी अद्वैत कृपा आहे भगवंताची, ती त्यांच्या कृपेमुळेच कृपा आहे, कारण त्यांच्या अंतःकरणामध्ये कृपा आहे. कृपा उपजे तेथे तो साधू पाहिजे. कृपेचा उदय त्या ठिकाणी झाला म्हणून ते साधू आहेत. आणि साधू असणारे, संत असणारे कोणत्या ग्रंथाचं चिंतन करतात, कोणत्या नामाचं चिंतन करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पंढरीनाथ भगवान की जय.
महाराज की
मोक्ष रेखे आला, भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. मला साधूंची कृपा झाली, मला संतांची कृपा झाली, परंतु साधू संतांची कृपा झाल्याच्या नंतर मात्र मी मोक्षापर्यंत जरी पोहोचलो, परंतु मी माझ्या जीवनातलं तत्व सोडलं नाही. माऊली अभंगाच्या शेवटच्या चरणात,
ज्ञानदेव गोडे.
ज्याची संगती व्यवस्थित असेल तो माणूस संगतीने सुधरू शकतो. बिघडलेला व्यक्ती सुद्धा चांगल्या संगतीने सुधरू शकतो, परंतु संगती तेवढी चांगली पाहिजे. कधीतरी असं वाटलंच ना आपल्याला कोणाचा तरी आधार पाहिजे, असं वाटतंच माणसाला प्रत्येकाला. तुमचा हात फक्त भगवंताच्या हातामध्ये द्या. तुमचा हात जेव्हा तुम्ही भगवंताच्या हातामध्ये द्याल तेव्हा सांभाळून नेण्याची जबाबदारी सुद्धा भगवंतावरच असेल. मग ज्ञानोबाराय म्हणतात, मी मोक्षाच्या मार्गावर आहे, मोक्षाच्या सीमेवर येऊन पोहोचलो, मी काहीच केलं नाही, मला त्या साधूच्या संगतीची गोडी होती.